संस्थेचे अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस पाटील, पत्रकार, नेहमीच शैक्षणिक क्षेत्राला त्यांची मदत असते आणि सारखं धडपड असते की काहीतरी नवीन विचार विद्यार्थ्यांना मिळावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारे आपल्या गावचे पत्रकार माधवराव शिंदे, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, गावातील सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला जमलेले पालक आणि विद्यार्थी मित्र, शिक्षक वर्ग, शिक्षकांनी आज या ठिकाणी जो हा मेळावा बोलवला आहे त्याच्या मागचा उद्देश पालक आपले लेकरं पहिलीपासूनच शाळेमध्ये याच्यासाठी पाठवतात की आपले मुलं काहीतरी घडावे, शिक्षण घ्यावं. आज देशामध्ये आणि जगात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुलं प्रगती करत आहेत. आपलं कौटुंबिक, स्वतःचं वैयक्तिक आणि सामाजिक जीवन सुद्धा कशा पद्धतीने बदलता येईल, जडणघडण करता येईल, नैसर्गिक परिस्थिती अनुभव. पूर्वी लोक देव मानायचे, आज सर्वजण देव मानत नाही, कोणी देव मानतात. पुढे एक विशिष्ट शक्ती आहे, ती शक्ती जग चालवते, देश चालवते, गाव चालवते, कुटुंब चालवते, तालुका जिल्हा चालवते. अशा प्रकारची कुठेतरी एक शक्ती आहे. त्याला कोणी देव म्हणतं, कोणी देव मानत नाही, शक्ती मानतं. तर ती शक्ती हा जो गावात चालवते, व्यवस्थित निसर्ग असा पाऊस चांगला पडला तर वर्षभर वर्ष व्यवस्थित जातात. आता दुष्काळी पाहिले, पाऊस जास्ती पडलाय, पाऊस बरोबरही पाहिलाय. त्या परिस्थितीमधून आपलं जीवन जगत असताना, संसार करत असताना आपण ज्या परिस्थितीमध्ये जगलो, आता आमच्या परिस्थिती तुम्हाला सांगायला गेली. आंबोळ्याच्या शाळेत आम्ही शिकायला असताना आंबोळ्याच्या निवडणूक पायी निलंग्याला चालत जात होतो आणि वर्षभर ते पुस्तकं जूनमध्ये घेऊन येतो. बस नव्हती गेल्या आता आंबोळला.
मेळघाट उदगीर बाजू नव्हती, कुठली वाहतूक नव्हती, फक्त सायकलमध्ये आम्हाला फार मोठं वाहन ठेवायचं वाटायचं. आश्चर्य आहे, आपल्या गावची दोन मुलं आज परदेशामध्ये आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या तंत्रामध्ये, या मातीमध्ये, त्या गावात लोकांमध्ये इतर वाढून धरून आपल्या घरच्या आईबाबाचा संस्कार घेऊन ही मुलं हळूहळू वाढले, मोठी झाली आणि ती मुलं बाहेर गेली इतर शिकून. मग हे जे संस्कार किंवा शिक्षण आपण देतो त्यासाठी मी ही शाळा 30 वर्षापूर्वी काढली. आमच्याकडे फक्त जिल्हा परिषद शाळा होती, मुलीची वेगळी शाळा काढावी, मुलींना ताबड आई वडील शाळेत पाठवत नाही. आपल्या कुटुंबामध्ये भाजी भाकरी स्वयंपाक घरचं काम घरचं जे काही काम आहे ते करण्यासाठी मुलींना त्यामध्ये गुंतवतात आणि 16-17 वर्ष झालं की वेळ लागतं, लग्न करून मोकळे होतात. तर ही परिस्थिती बदलली पाहिजे. या ठिकाणी मुलीची शाळा काढून शिक्षणाचं वेगळं क्षेत्र निर्माण केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून गेल्या 30 वर्षापूर्वी मी या गावात शाळा काढली आणि म्हणूनच माझ्या प्रयत्नाला आपल्या गावातील लोकांनी सुपुत्र नागरिकांनी सर्वांनी साथ दिली. मी जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आपल्या सर्वांच्या समोर आज दिसत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी बाहेर आहेत, खेळतायत, शिकतायत, शिकून बाहेर जात आहेत. ते इंजिनियर, डॉक्टर, शिक्षक, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ती मुलं आपली प्रगती आपापल्या पद्धतीने करत आहेत. आपलं कुटुंब तर सोडा, परंतु समाज आणि हा देश सुद्धा घडवण्याचे काम हे मुलं करत आहेत. काही राजकारणामध्ये, काही समाजकारणामध्ये, काही सांस्कृतिक क्षेत्रामध्ये. आता ही लेकरं तुमच्या समोर ते गाणे म्हणणार आहे, ते डान्स करणार आहे, ते नाचणार आहे, हे तुम्ही प्रत्येकाच्या घरात टीव्ही आहे, टीव्हीमध्ये सुद्धा पाहतात. परंतु आमच्या गुरुजनांनी शिकवलेलं आपल्याच लेकरांचं कौतुक पाहण्यासाठी तुम्ही आज या ठिकाणी जमलेला आहात. ते तुम्ही कौतुक पाहावं, दोन भाऊ त्यांची स्तुती करावी, त्यांच्या पाठीवर हात थोपटावा. अजून यामध्ये जास्त त्यांनी प्रगती करून ते सांस्कृतिक क्षेत्रामध्ये लेकरं नाटक, सिनेमा या क्षेत्रामध्ये सुद्धा जावी, अशा प्रकारची प्रगती हा सुद्धा एक मार्ग आहे. आज या ठिकाणी आमच्या या शिक्षकाने या ठिकाणी हा जो कार्यक्रम ठेवला आहे हे सुद्धा एक आजची शाळाच आहे. वर्गामध्ये 40 मिनिटं शिक्षक शिकवतात, तसं आज या ठिकाणी 2-3 घंटे हे सगळे लेकरं तुमच्या समोर जे काही सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहे हे सुद्धा या शिक्षकाचा वर्गच आहे. 40 मिनिटापेक्षा 2-3 घंटेचा हा असलाच आहे. यामधून या लेकराचं नाचणं मागांना आणि गाणे ऐकून दुसरे बाकी ठिकाणी सुद्धा लेकरं आणि विद्यार्थी प्रत्येक येतील, गायक होतील आणि कलाकार होतील, अशा प्रकारची चालना त्यांना त्या ठिकाणी मिळावी. त्या उद्देशाने या ठिकाणी आपला कार्यक्रम गुरुजनांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम तुम्ही पाहावा, त्यांचं कौतुक करावं, त्यांना शाबासकी द्यावी, त्यांची पाठ लोटावी, एवढंच या ठिकाणी तुमच्या समोर या ठिकाणी थांबतो. जय हिंद.